माझा गाव दाभेवाडी. आजरा तालुक्यात कोवाडीची वाडी म्हणजे दाभेवाडी आणि पोस्ट कानोली. महागावपासून सहा किलोमीटर अंतरावर, आजऱ्यापासून चौदा किलोमीटर अंतरावर आणि कोल्हापूरपासून शहात्तर किलोमीटर अंतरावर आहे माझा गाव. जेमतेम चाळीस घरे आणि दोनशे पंचवीस लोकसंख्या. त्यापैकी पन्नास टक्के लोक आजरा, कोल्हापूर, पुणे व मुंबई वगैरे शहरात कायमचे स्थानिक झाले आहेत. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या गावात दोन बोरवेल आणि एक जाकवेलद्वारे पाणी पुरवठा होतो. वर्षातील बारा महिने मुबलक पाणी पुरवठा होत असतो. आजपर्यंत कधीच पाणी टंचाई आली नाही. लहान कुटुंब सुखी कुटुंब हे वाक्य माझ्या गावाला अगदी बरोबर आहे. निसर्गाच्या सान्निध्यात आणि सह्याद्रीच्या कपारीत आहे माझा गाव दाभेवाडी. गावाला अगदी लागून सरकारी जंगल आहे. माझ्या गावाचे मुख्य दैवत श्रीदत्त आहे. श्री दत्त जयंतीला मोठा उत्सव साजरा केला जातो. पंचक्रोशीतील लोक दर्शनाला येतात. श्री दत्त जयंतीला महाप्रसादाची विशेष व्यवस्था केली जाते. माझ्या गावात अजूनही चैत्र पौर्णिमेसारखे जुने सण साजरे केले जातात. गावातील लोक गवताच्या चुड्या बनवून त्यांची पूजा करतात आणि संध्याकाळी गावाच्या बाहेर नेऊन एकत्रित पेटवतात आणि त्यामध्ये ऊस गरम करून फोडून खातात. सर्व सण पारंपरिक पद्धतीने साजरे केले जातात. संपूर्ण गावात एकत्रित होळी पेटवली जाते. गणेश चतुर्थीला वौसा पूजा केली जाते आणि तो सगळ्यांना वाटतात आणि त्या दिवशी गावातील सर्व लोक एकत्रित येऊन प्रत्येकाच्या घरी जाऊन आरती करतात. माझे मुख्य गाव कोवाडे येथे सातेरी, ब्रह्म, मरगुबाई वगैरे मंदिरे आहेत. मरगुबाईची यात्रा सालाबादप्रमाणे पावसाळा सुरू झाला की जून किंवा जुलै महिन्याच्या मंगळवारी कोवाडे येथे भरते. दाभेवाडीतील लोक संध्याकाळी नैवेद्य घेऊन कोवाडे येथे दर्शनाला जातात. सालाबादप्रमाणे सातेरीचा उत्सव साजरा केला जातो. दाभेवाडीतील लोक दर्शनाला जातात.
विजयादशमीला कोवाडे येथून रात्री दोन ते तीन वाजता ब्रह्मदेवाची पालखी दाभेवाडीला येते. प्रत्येकाच्या दारात जाऊन आरती करतात. सकाळी लवकर पुन्हा पालखी कोवाडे येथे परत जाते. आमची ग्रामपंचायत कोवाडे येथूनच सर्व व्यवहार व्यवस्थित पार पाडले जातात. आमच्या गावाला मुख्य बाजारपेठ महागाव आहे. दर सोमवारी बाजार भरतो आणि आमच्या गावातील लोक बाजाराला जातात. भात शेती, ऊस, भुईमूग ही मुख्य पिके घेतली जातात. गावामध्ये दूध डेअरी, काजू फॅक्टरी, पोल्ट्री फार्म, ट्रॅक्टर हे इतर व्यवसाय आहेत. शालेय शिक्षणात माझा गाव अग्रेसर आहे. नवीन पिढी शिकून पुढे जात आहे. गावामध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक साक्षर आहेत. मला अभिमानाने सांगावेसे वाटते की माझा गाव लहान असला तरी गावातील मुलांना शाळेत ने आण करण्यासाठी गडहिंग्लज आगार आणि गडहिंग्लज दाभेवाडी गडहिंग्लज एस टी सकाळी आणि संध्याकाळी चालू केली आहे. तसेच सन दोन हजार वीस साली जिल्हा परिषदेच्या वतीने एक कोटी दहा लाख रुपयांचा कोवाडे दाभेवाडी कानोली असा तीन किलोमीटरचा डांबरीकरण करण्यात आला आहे. माझ्या गावापासून हिरण्यकेशी नदी दोन किलोमीटरवर आहे. एकदा बाहेरून गावात आले की बाहेर जावंसं वाटत नाही. माझ्या गावचे लोक इतके चांगले आहेत की सर्वजण एकत्रित येऊन एकमेकांच्या सुख आणि दुःखात सामील होतात. अतिशय सुंदर, सुरेख आणि देखणे गाव दाभेवाडी. हा माझा अविस्मरणीय गाव दाभेवाडी.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे, तू बुद्धी दे.